नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे नोव्हेंबर महिन्याचे वेतनबाबत आत्ताची मोठी अपडेट. कोषागार कार्यालयात प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य, अन्यथा नोव्हेंबर पेड इन डिसेंबरचे वेतन मिळणार नाही, तर तसा शासन निर्णयही निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतनाबाबत आत्ताची सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. याबाबत नियोजन विभागामार्फत शासन निर्णयही निर्गमित करण्यात आलेला आहे. अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांचा सर्वकच माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आलेली आहे आणि यानुसार कर्मचाऱ्यांचा सेवार्थ I D, कर्मचाऱ्यांचे पूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, निवृत्तीचा दिनांक, आधार क्रमांक, पदनाम, तर भविष्य निर्वाह निधी डी सी पी एस क्रमांक, पॅन क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादी माहिती जुलै दोन हजार पंचवीसपासून संपूर्ण महिन्याच्या वित्तलब्धीची तपशीलवार माहितीही गोळा करण्यात येणार आहे. सदर माहिती आहरण व सविस्तर अधिकाऱ्यांचे दोन बारा दोन हजार पंचवीसपर्यंत अद्ययावत करून पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असणार आहे. अशा प्रकारची सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्याच्या नंतर प्रमाणपत्र हे जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित आहरण आणि सविस्तर अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत कोषागार कार्यालयात सदर प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असणार आहे. प्रमाणपत्राशिवाय वेतन देयके स्वीकारली जाणार नाहीत, याबाबत सविस्तर शासन निर्णय नमूद करण्यात आलेला आहे.